राज ठाकरेंना आव्हान देणाऱ्या सुशील केडियानं आता माफी मागितली. काल दिवसभर उद्दामपणा करून झाल्यानंतर आता केडियाला माफी मागण्याची उपरती झाली. आज सकाळी सकाळी मनसे कार्यकर्त्यांनी केडियाचं कार्यालय फोडलं, तर उद्धव ठाकरेंनी सुद्धा केडियाचा चांगलाच समाचार घेतला. काल मुजोरी करणारा केडिया आता सॉरी म्हणायला लागलाय.
केडियाचं कार्यालय फोडलं, नारळ फुटला, केडियाचा माज उतरवला. आधी उद्दामपणा, आता क्षमा याचना. आधी मुजोरी, आता म्हणतोय सॉरी. सुशील केडिया, राज ठाकरेंना चॅलेंज देणाऱ्या केडियानं एनडीटीव्हीच्या चर्चेतही उद्दामपणा दाखवलेला.
दिवसभरातली एक सगळ्यात मोठी बातमी होती ती म्हणजे सुशील केडिया हे जे गुंतवणूकदार आहेत त्यांनी आज एक विधान केलं ट्विटरच्या माध्यमातून आणि थेट राज ठाकरेंना डिवचलंय. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. स्वतः सुशील केडिया आपल्यासोबत जोडले जात आहेत. सुशीलजी, आज तुम्ही जे ट्विट केलेलं आहे या ट्विटमध्ये तुम्ही जी भाषा वापरली आहे ती कुठे ना कुठेतरी चिथावणी देणारी भाषा आहे असं तुम्हाला वाटत नाहीये?
देखिए, माहौल संवेदनशील है, इसलिए एक एक शब्द के फर्क में भी अनर्थ बन सकता है, इसलिए मैं आपकी अनुमति चाहूंगा कि हमारी वार्ता हिंदी में हो. क्या संभव है कि आप अपना प्रश्न मुझे हिंदी में पूछें?
मैं मेरा सवाल मराठी में ही पूछूंगा और उसके बाद आप हिंदी में बोलिए चाहिए तो.
नहीं, ये ये अनु, नहीं, ये ये अनुचित है.
सुशीलजी, माझा प्रश्न मराठीतूनच असेल. माझा फक्त तुम्हाला प्रश्न हा आहे, माझा तुम्हाला हा प्रश्न आहे, हे बघा हे बघा तीस वर्ष तुम्ही भाषा शिकला नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे.
ना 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 भाई साहब, नहीं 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 भाई साहब भाई साहब भाई साहब, you can not apply your.
हे मराठी चॅनल आहे आणि याच्यात मराठीच बोललं जाईल.
केडियानं थेट राज ठाकरेंना आव्हान दिल्यानं मनसे कार्यकर्ते चिडले आणि केडियाच्या मुंबईतल्या कार्यालयावर धडकले. मनसे कार्यकर्ते केडियाच्या वरळी कार्यालयात पोहोचले ते नारळ घेऊनच. एक दोन नव्हे तर तब्बल वीस पंचवीस नारळ फेकून मनसे कार्यकर्त्यांनी केडियाच्या कार्यालयाच्या काचा फोडल्या.
सुरक्षा रक्षकांनी आवरायचा प्रयत्न केला, पण मनसे कार्यकर्ते जोशात होते. अखेर केडियाच्या कार्यालयाचं शटर बंद करण्यात आलं. तिकडे उद्धव ठाकरेंनीही केडियाचा भेडिया म्हणून उल्लेख केला.
मराठी भाषा महाराष्ट्रामध्ये सक्तीची करावी लागते, लागली का करावी लागली? कोण आहेत आमच्या मराठीचे दुश्मन, कोण आहेत? पण महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठीची सक्ती केल्यानंतर सुद्धा काही लोक कोर्टामध्ये गेले. ती गुण.